सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles.
Swami Samarth प्रकट दिनादिवशी हडपीड मठात ओणीचे परमपूज्य उल्हासगिरी महाराजांच्या शुभ हस्ते स्वामी समर्थांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. हा सोहळा पाहण्यासाठी स्वामी भक्तांनी मोठी गर्दी केली होती.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
श्री स्वामी समर्थ भक्त परिवार जोगेश्वरी मुंबई संचलित श्री स्वामी समर्थ यांच्या वतीने गेले 5 दिवस स्वामी मठात उद्घाटन व प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याच्या निमित्ताने स्वामी भक्तांची पावले मठाच्या दिशेने वळताना दिसत आहेत. रविवारी श्री स्वामी समर्थ प्रकट दिनादिवशी हडपीड स्वामी मठात स्वामींच्या मूर्तीची यजमान प्रभाकर राणे व मोनिश पेडणेकर या उभयंतांनी स्वामी मूर्तीची पूजा केली.
माधवतत्वं, गोविंदतत्वं, विष्णुतत्वं, मधुसूदनतत्वं, त्रिविक्रमतत्वं, उत्तरा भाद्रपदा तत्वं, रेवती तत्वं, अश्विनी तत्वं, भरणी तत्वं, कृत्तिका तत्वं.
त्यानंतर सकाळी 10 वाजता गगनगिरी आश्रम ओणीचे मठाधिपती उल्हासगिरी महाराज यांच्या हस्ते स्वामींच्या मूर्तीची हडपीड स्वामी मठात प्राणप्रतिष्ठापना करण्यात आली. तसेच मठात बसवण्यात आलेल्या श्री गणपतीच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना राणे उभयतांच्या हस्ते तर श्री तुळजाभवानी मातेच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठापना नंदकुमार पेडणेकर यांच्या हस्ते करण्यात आली. मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठापना व सर्व धार्मिक कार्यक्रम विधिवत पूर्ण झाल्यावर हजारो स्वामी भक्तांच्या उपस्थितीत स्वामी नामाचा जयघोष करत महाआरती करण्यात आली. 5 दिवस चाललेल्या या स्वामी मठातील धार्मिक कार्यक्रमांमुळे येथील वातावरण भक्तिमय झालं होतं.
स्वामींच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या हडपीड नगरीत स्वामी समर्थ प्रकट दिना दिवशीच प्रत्यक्ष स्वामी प्रकटल्याचा भास प्रत्येक स्वामी भक्तांच्या चेहऱ्यावर दिसत होता. यावेळी भैरी भवानी फाउंडेशनचे अध्यक्ष अतुल रावराणे तसेच मान्यवरांनी स्वामींचे दर्शन घेतले. जिल्हाभरातील असंख्य स्वामी भक्तांनी स्वामींच्या दर्शनाचा व महाप्रसादाचा लाभ घेतला.
हडपीड येथे या उभे राहिलेल्या स्वामी समर्थांच्या मठानिमित्त आज स्वामींच्या प्रकट दिनी आज इथे आपल्या देवगडात स्वामीच प्रकट झालेले आहेत आणि सर्वांना त्याचा नक्कीच या जिल्ह्यातल्या सगळ्यांना आशीर्वाद मिळेल. एक चांगली संस्कृती आणि चांगल्या प्रकारे एक ध्यान धारणेसाठी आणि एक स्वामींचा आशीर्वाद हा या भागातल्या सगळ्यांवर राहील, यासाठी ज्यांनी अथक प्रयत्न केले आणि ज्यांनी मेहनत घेतली ते या मंदिराचे विश्वस्त प्रभाकर राणे, तसेच हे सर्व ज्यांनी घडवून आणलं ते श्री नंदकुमारजी पेडणेकर यांचा मी आभारी आहे. आणि याचबरोबर आम्हाला ज्या पद्धतीने जमेल त्या पद्धतीने आम्ही इथे येऊन नक्कीच सेवा करू, इथे चिंतन करू आणि स्वामींचे आशीर्वाद या भागातल्या सर्वांना लाभतील असे मी आशा व्यक्त करतो आणि मी येथे थांबतो.
स्वामी या ठिकाणी आता चंद्रसूर्य असेपर्यंत भक्तांना दर्शन देण्यासाठी, मार्गदर्शन करण्यासाठी स्थानापन्न झालेले आहे आणि मंडळानं अतिशय सुंदर असं मंदिर खूप प्रयत्नानं आणि पराकाष्ठेनं उभं केलेलं आहे आणि खरोखरच हे स्वामींचं जे स्थान आहे हे भविष्यकालासाठी भक्तांना मार्गदर्शक ठरणार आहे आणि त्याचा लाभ सगळ्यांनी घ्यावा असं मला वाटतं.